निरगुडसर मेंगडेवाडी येथील म्हणजे ग्रामीण भागातला हा भाग आहे सगळा, आंबेगाव तालुक्याच्या पूर्व भागात. तर प्रशांत बबन दांगट जे पोलीस उपनिरीक्षक परीक्षेमध्ये एक 2-3 दिवसापूर्वी निकाल लागला, त्याच्यामध्ये चांगल्या मार्क्सने पास झालेले आहेत. तर नेमकं त्यांचा जीवनपट कसा आहे त्यांच्याकडून आता समजून घेऊया. नेमकं त्यांनी एक 2020 साली ही पोलीस उपनिरीक्षक पदाची परीक्षा दिली होती आणि 4 गुणांनी ते थोडक्यात अयशस्वी झाले. परंतु त्यांनी जिद्द आणि चिकाटी ठेवली आणि त्यामध्ये ते आता पुन्हा त्यांनी गवसणी घातली आणि पोलीस उपनिरीक्षक म्हणून त्यांची निवड झाली आहे. तर त्या संदर्भात आपण त्यांच्याकडून आता परत त्यांची माहिती घेऊया. प्रशांत, जिल्हा परिषद शाळा कुठून शिक्षण झालं, काय नवोदित जे आहेत युवक त्यांना काय मार्गदर्शन करू शकता?
सर, माझं जिल्हा परिषदला शिक्षण आहे मेंगडेवाडी या ठिकाणी. पहिली ते चौथी तिथं माझं शिक्षण झालं. त्यानंतर मी पाचवी ते सातवी मुंबई रामजीनगर येथे रत्नभूमी विद्यालयामध्ये शिक्षण. त्यानंतर परत आठवी ते दहावी निरगुडसर या ठिकाणी पंडित जवाहरलाल नेहरू विद्यालयात शिक्षण झालेलं आहे. आणि 11वी 12वी महात्मा गांधी विद्यालय मंचर, तसंच FY आणि SY BSc तर अण्णासाहेब आवटे कॉलेज मंचरला झालेलं आहे. त्यानंतर BSc माझं मी मॉडर्न कॉलेज शिवाजीनगरला केलं, म्हणजे लास्ट इयर तिथं केलं. त्यानंतर नंतर MSc mathematics केलं मी. MSc mathematics मी आबेदा इनामदार कॉलेज पुणे कॅम्पमध्ये. आणि यानंतर मग काय करावं याच्यासाठी मी काय ते बॅकअप प्लॅन असावं म्हणून मी B.Ed केलं. B.Ed आपलं लांडेवाडी या ठिकाणी भीमाशंकर कॉलेजला केलेलं आहे.
तर बघा, त्यांनी म्हणजे एक उद्दिष्ट ठेवलं होतं डोळ्यापुढं का आपल्याला पोलीस म्हणजे जे प्रशासकीय अधिकारी त्यामध्ये जायचं, असं काही उद्दिष्ट ठेवलं होतं आपण?
तर अगोदर म्हणजे असं काही उद्दिष्ट नव्हतं, पण जेव्हा मी 11वी 12वीला होतो त्यावेळेस मनात असा विचार आला होता की आपण अधिकारी व्हायचं. मग 12वीनंतर मेकॅनिकल इंजिनिअरिंग करायचं खूप चाललं होतं. मेकॅनिकल इंजिनिअरिंग करून आर्मी, नेव्ही किंवा एअरफोर्समध्ये डायरेक्ट क्लास 1 ऑफिसर व्हायचं. कारण हे म्हटलं सरळ सेवा वगैरे अशा एक्झाम देऊन देण्यापेक्षा आपण चांगल्या पोस्टवरती चांगला अधिकारी व्हायचं स्वप्न होतं. त्यामुळं मेकॅनिकल इंजिनिअरिंग. पण घरची परिस्थिती खूप बेताची होती, म्हणजे आई वडील मोलमजुरी, आता भाजीपाल्याचा व्यवसाय करतात. त्यामुळं म्हणजे त्या मला असं जाणवलं की हे आपलं वर्षाला जे आपलं समजा इंजिनिअरिंग करायचं म्हटलं तर वर्षाला 2-3 लाख रुपये तर कुठं कुठं गेले नाही. तर हे 4 वर्ष जर केलं तर 15-20 लाख रुपये जाणारच आहे. त्यामुळं मला असं वाटलं की हे पॉसिबल नाही. त्यामुळं मी काय केलं तर प्लेन BScला ॲडमिशन घेतलं.
म्हणजे बघा, त्यांनी जे उद्दिष्ट ठेवलं होतं का आर्थिक परिस्थितीमुळे त्यांनी असं ठरवलं का मला प्रशासकीय सेवेत जायचं, कारण 3-4 वर्ष जर वर्षाला 2-3 लाख रुपये खर्च तर 4-5 वर्षाचा 15-20 लाख रुपये खर्च करणं अशक्य होतं. त्यामुळे त्यांनी बी प्लॅन केला आणि त्यामध्ये ते यशस्वी झाले. तर यामध्ये तुमच्या घरच्यांचा काय वाटा आहे ह्या याच्यात संपूर्ण प्रोत्साहन देण्याचा?
तर माझ्या आईवडील असेल, भाऊ भाऊ बहीण यांनी मला म्हणजे पहिल्यापासून कधीच कोणत्या गोष्टीचं प्रेशराईज केलं नाही. कारण आपण आता काय करतात, जे आईवडील वगैरे असतात ते मुलांना प्रेशर करतात, अरे तू तर हेच कर तेच कर. पण माझ्या घरच्यांनी मला कधीच प्रेशर केलं नाही की बाबा तू हेच कर. फक्त त्यांचं एकच म्हणणं असायचं, जे पण करशील ते चांगलं कर आणि खुश राहा, तू तुझ्या कामात खुश राहा, जे करशील ते प्रामाणिकपणे कर, तुला यश हमखास भेटेल. त्यामुळे मी खरंच मला समाधानी मानतो की मला एवढे चांगले आईवडील भेटले. खूप भारी वाटतं की त्यांनी मला कधीच कोणत्या गोष्टीचं असं दडपण नाही. आणि कधी काय विचारलं तर त्यांनी मला सांगितलेलं आहे, सगळं मदत केलेली आहे, पाठिंबा दिलेला आहे. कधी आता माझं वय वर्ष 32 चालू आहे, पण ते असं म्हणजे की तू आम्हाला आमच्यासाठी आम्हा घरी लक्ष देत नाही वगैरे असं, त्यांनी तुझा तू तू खुश राहा, तू तुझं कमव, तू तुझं चांगलं राहा, एवढंच त्यांचं म्हणणं असतंय.
म्हणजे बराच वेळा विद्यार्थी किंवा जो मुलगा असतो त्याची आवड वेगळी असते, परंतु आईवडिलांची अपेक्षा वेगळी असते. परंतु इथे नेमकं घडलंय उलटं, का आईवडिलांची अपेक्षा काही नाही, बुवा तुझं करिअर तू कर, तू आनंदी राहा, याच्यापेक्षा आम्हाला काही नको. म्हणजे हे सांगणारे आईवडील सुद्धा दुर्मिळ आहेत. आईवडील जरी अशिक्षित असले, भाजीपाल्याचा व्यवसाय करणारे असले, मोलमजुरी करणारे असले, वडील त्यांचं पहिलं म्हणजे वखारीचं काम होतं निरगुडसरला, लाकूड फोडायचे किंवा शेतावर जाऊन बाबळीच्या झाडं घ्यायची आणि त्याचं सरपण करायचं आणि ते विधी किंवा इतर कुठल्या कार्यक्रमाला लागत असेल तर ते सरपण देण्याचं सेवाभावी काम करायचे. हे महत्वाचं आहे. म्हणजे आता आई सुद्धा त्यांची म्हणजे निरगुडसरला जे स्टँड आहे तेथे त्या स्वतः भाजीपाला व्यवसाय करतात आणि एक गृहिणी म्हणून एक उत्तम प्रकारे कुटुंब चाललेलं आहे. आणि अपेक्षा कोणतीही न ठेवता आईवडिलांनी केवळ तू तुझं करिअर बघ, आम्हाला त्याच्यात महत्वाचं नाही, तुझं तू आनंदी राहा, हे सांगणारे सुद्धा आईवडील दुर्मिळ आहे. खरंच त्या आईवडिलांना आणि त्या कुटुंबाला सलाम केला पाहिजे. दुसरा एक प्रश्न, का ज्यावेळेस तुम्ही कॉलेज करत होता इथं मंचरला अण्णासाहेब आवटे कॉलेज, त्यावेळी तिथली लायब्ररी किंवा MPSC संदर्भात कोणी काही गाईडलाईन तुम्हाला करत होतं का तुम्ही तुमच्या स्वतः ट्रॅकने गेलेले याबाबत?
तर म्हणजे असं ग्रॅज्युएशन करत असताना म्हणजे कधी मनात असा विचार आला नाही की MPSC करावा. मी अण्णासाहेब आवटे कॉलेजच्या लायब्ररीमध्ये जायचो, पण तिथं आपलं कॉलेजचंच वर्कआउट म्हणजे कॉलेजला जे असेल असाइनमेंट वगैरे असेल ते त्याच कंप्लीट करणं, बाकीचं अवांतर वाचन करणं, लहानपणापासून पेपर वाचणं, ग्रामपंचायतीमध्ये जाऊन तिथले बुक्स वाचणं, म्हणजे असं अवांतर महाभारत वाचणं, रामायण याबद्दल खूप म्हणजे वाचण्याची पहिल्यापासून खूप जिज्ञासा होती. पण असं कधी ठरवलं नाही की MPSC करेल म्हणून. पण जसं मी म्हणजे MSc केलं, MSc mathematics झालं, मग मॅथमॅटिक्समध्ये हे हे केल्यामुळं मग टीचिंग फील्डमध्ये जास्त स्कोप असल्यामुळे मी टीचिंग फील्डकडे वळलो. मग 4 वर्ष मी शिक्षक म्हणून काम केलं, पण त्याच्यात काय असं मानसिक समाधान मला लाभलं नाही. म्हणजे काहीतरी वेगळं आपण काहीतरी करू शकतो की मी अधिकारी होऊ शकतो, मी जर MPSC दिली तर मी पास होईल असं मला जाणवलं. त्यामुळे मी काय केलं, टीचिंग फील्ड सोडली आणि मग MPSCच्या क्षेत्राकडे वळालो.
दररोज किती वेळा अभ्यास करायचे किंवा कसं काय असायचं शेड्यूल तुमचं?
तर साधारणतः मी कमीत कमी 10 तास तरी अभ्यास करायचो. मग डिपेंड करतं म्हणजे एक्झाम कधी आहे काय, मग कमीत कमी 10 तास ते जास्तीत जास्त 15-16 ताससुद्धा मी अभ्यास केलेला आहे. तर सकाळी 6, 6:30ला उठल्यानंतर आवरून 7 वाजता लायब्ररीमध्ये गेलंच पाहिजे. त्यानंतर मध्ये म्हणजे जेवणाचा टाईम असेल, थोडा विरंगुळा म्हणून चहा पिणे वगैरे ह्या टायमिंग, बाकीचा वेळ पूर्ण अभ्यासासाठी.
तर एकंदर ज्यावेळेस तुम्ही समजा लहानपणी शाळेमध्ये होता, जिल्हा परिषद शाळा मराठी मेंगडेवाडी, बऱ्याच वेळा आता बघा कल सध्या सगळीकडे इंग्रजी शाळांचा वाढलेला आहे. प्रत्येकाला वाटते मुलगा इंग्रजी शाळेत गेला पाहिजे, अपेक्षा आईवडिलांच्या फार मोठ्या झाल्या. तर त्याबाबत तुम्हाला काय म्हणजे काय आवाहन करू शकता पालकांना?
तर मी पालकांना सांगू इच्छितो की म्हणजे आता मी 4 वर्ष शिक्षक म्हणून काम केलेलं आहे आणि त्यातल्या त्यात जे शिक्षण तज्ज्ञ आहे, जे मोठे मोठे शिक्षण तज्ज्ञ होऊन गेले, त्यांचं असं प्रामाणिकपणे म्हणणं आहे की जे तुम्ही जे मुलं असतात ना त्यांना प्राथमिक शिक्षण तरी तुम्ही मातृभाषेतून द्या. म्हणजे इंग्रजीतून शिकवलं म्हणजे मुलगा खूप म्हणजे अधिकारी होतो असं नाही काही. कारण कसं असतं, तुमचं मातृभाषा लहानपणा घरात सुद्धा तुमची मराठी बोलली जाते. जर तुम्ही मातृभाषेतून शिकलं ना तर ते तुम्हाला समजतं, म्हणजे जास्त जास्त प्रमाणात. आणि लहान मुलाचा मेंदू कसा असतो, जास्त ग्रास्पिंग करण्याची क्षमता, कॅप्चर पॉवर त्याची जास्त असते, त्याच्यामुळे मातृभाषेतून तो जास्त प्रमाणात शिकतो. आणि मराठीचं कसं एक स्पेसिफिक ह्या वर्डला हाच वर्ड बोलला जातो, तर मराठीचे कसे आपण वेगवेगळे अर्थ शब्दार्थ वगैरे हे करून जास्त प्रमाणात. माझं तर असं मत आहे जिल्हा परिषद शाळा ही वन ऑफ the best.
म्हणजे जिल्हा परिषद शाळा हे संस्कारक्षम आहे, तिथं विद्यार्थी चांगल्या पद्धतीने घडला जातो आणि संपूर्ण जनरल नॉलेज मिळलं जातं. कारण इंग्रजी शाळा चांगल्याच आहेत, परंतु सद्यस्थितीत ज्यावेळेस आपली लहान मुलं शाळेत टाकतो त्यावेळेस ती मराठी शाळेपासून सुरुवात करावी असं त्यांनी सांगितलं. एकंदर ज्यावेळेस तुमचं 2020 साली MPSCची पहिली परीक्षा दिली तर त्यावेळेस किती गुणांहून तुमचं म्हणजे हे मेरिट हुकलं?
तर 2020ला जेव्हा मी PSIची म्हणजे पूर्वपरीक्षा दिली, त्यानंतर पूर्वपरीक्षा पास झाल्यानंतर मी मुख्य परीक्षा चांगल्या म्हणजे मला लीड 14 मार्क्सचं लीड होतं. पण त्यानंतर इंटरव्ह्यूला मला 4 मार्क्स कमी पडले. पण फायनल मेरिट मी 4 मार्क्सने मी हुकलं. पण म्हणजे आज रिझल्ट लागला, मी आज रिझल्ट लागला, रिझल्ट पाहिला, माझं नाव नव्हतं, तरी मी काय मला म्हणजे त्याचं हे नाही वाटलं की मला एवढंच वाटलं की मी याच्यापेक्षा चांगलं करू शकतो. आणि माझं फक्त एकच म्हणणं असतं, जे होतं ते चांगल्यासाठी होतं, याच्यातून काहीतरी शिकायचं. म्हणजे अपयश म्हणजे तुम्ही सर्व काही हारला असं अजिबात नसतं, त्याच्यातून तुम्ही काहीतरी शिकायचं असतं. मी काय केलं तर रिझल्ट राहिला, मी ज्या ज्या मुलांचं म्हणजे माझ्याबरोबर जे मित्र होते त्यांचं ज्यांचा रिझल्ट राहिला त्यांच्यामध्ये सेलिब्रेशनला गेलो, नाचलो वगैरे. पण त्याच दिवशी ठरवलं की उद्यापासून अभ्यास चालू करायचा. मी दुसऱ्या दिवशी सकाळी 7 वाजता लायब्ररीमध्ये जाऊन अभ्यास चालू केला. मग असं ठरवलं की आता ह्या येणाऱ्या एक्झाममध्ये एवढे मार्क्स घ्यायचे की आपल्याला इंटरव्ह्यूची सुद्धा गरज पडली नाही पाहिजे. म्हणून मी 160+ स्कोअर घेतला. आता 2022च्या मेन्सला माझा स्कोअर होता म्हणजे डबल आता ते 400 मार्क्स केल्यामुळे 327, माझ्या 400 पैकी 327 स्कोर होता. मग तेव्हाच मला माहीत झालं होतं की मी PSI झालो. पण एक फॉर्मॅलिटी म्हणून हे इंटरव्ह्यू द्यावा म्हणून इंटरव्ह्यूला मला 1 मार्क्स दिला असता तर मी PSI झालोच असतो.
म्हणजे बघा, 2020 साली खचून न जाता, नाउमेद न होता, म्हणजे ज्यांनी ज्यांनी PSIची परीक्षा दिली तर ते सिलेक्ट झाले, परंतु त्यांच्याबरोबर त्यांच्या आनंदात सुद्धा सहभागी होण्याचं काम प्रशांतनी केलंय. म्हणजे किती मनाचा मोठेपणा आहे. बराच वेळा एखादा विद्यार्थी फेल होतो आणि त्याचे मित्र त्या परीक्षेमध्ये पास होतात, त्यावेळेस तो घरी थांबतो किंवा कुठेतरी झोपून घेतो किंवा नैराश्य येतं काही प्रमाणात, परंतु प्रशांत मात्र त्याला अपवाद ठरलाय. त्यांनी ते ते जे विद्यार्थी किंवा त्यांचे मित्र त्या PSI परीक्षेत पास झाले त्यांच्याबरोबर जाऊन सेलिब्रेशन केलं, नाचलो, आनंद घेतला, परंतु जिद्द आणि चिकाटी सोडली नाही. 2020 नंतर ज्यावेळेस परीक्षेचा निकाल लागला का समजा 4 मार्क्स लावून त्यांचं मेरिट गेलं, परंतु ते ना उमेद न होता त्यांनी परत परीक्षा दिली आणि खूप चांगल्या मार्क्सनी पास झाले. म्हणजे हे सुद्धा सगळं वाखाणण्याजोगं आहे. बऱ्याच वेळा नैराश्यातून कधी कधी विद्यार्थी डिप्रेशनमध्ये जातात किंवा डिप्रेशनमध्ये जातात आणि MPSC परीक्षा देत नाही किंवा खचून जातात आणि कधी कधी एकदम वेगळ्याच अवस्थेत असतात, कारण हे जिद्द आणि चिकाटी आणि मनाला भावलेलं असतं का मी परीक्षा देणार आणि पास होणार, परंतु कधी कधी अपयश आलं तर खचून न जाता प्रशांतनी मात्र अत्यंत उमेदीने आणि त्यामध्ये चांगली वाढ होऊन, म्हणजे किती मार्क्स पडले आता?
तर 327 मार्क्स रिटर्नला होते आणि इंटरव्ह्यूला 22 मार्क्स, असे 440 पैकी मला 349 मार्क्स आहे.
349, म्हणजे खूप मेरिट हाय केलं. म्हणजे त्यांनी ठरवलं का आता मला PSI व्हायचंच आहे, मग ते त्यांनी दाखवून दिलेलं आहे. बऱ्याच वेळा काय होतं, विद्यार्थी नाउमेद होतात आणि मग म्हणतात आपण प्लेन BSc करू, MSc करू किंवा कुठेतरी जॉब बघू, आपल्याला काही जमत नाही. पण प्रशांत हरला नाही, त्यांनी यशाने हुरळून न जाता परत आता परीक्षा देऊन ते पास झालेत आणि आता निरगुडसरला गावी आले, तिथे गाव ग्रामस्थांनी सत्कार केला आणि आता मंचर इथे आपल्या Ambegaon Vartaच्या वृत्तवाहिनीच्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. तर एक सर्वसाधारण जे आता विद्यार्थी अभ्यास करतात किंवा बऱ्याच वेळा डिप्रेशनमध्ये जातात, कारण कधी कधी काय 6-7, 7-7 वर्ष अभ्यास चालू असतो, 2-2 3-3 वेळा त्यांना अपयश आलेलं असतं, तर त्या विद्यार्थ्यांना काय तुम्ही आवाहन करू शकता?
तर मी त्यांना एवढंच सांगू इच्छितो की तुमच्यामध्ये आत्मविश्वास, जो तुमचा स्वतःमध्ये जो आत्मविश्वास असतो तो कमी होऊन नका देऊ. संयम एक ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे, कारण संयम जर ठेवला तर तुम्हाला यश हमखास मिळणार आहे. सातत्यपूर्ण तुम्ही काम करा, येणार प्रत्येक गोष्ट ही तुम्ही रिवाईज करा. तर जे पण आहे, जे तुम्हाला कोण काय सांगतंय त्याच्यापेक्षा तुमच्या मनाला काय वाटतं हे खूप महत्त्वाचं असतं. तुमच्यामध्ये जर कॉन्फिडन्स असेल ना मला ही परीक्षा पास व्हायची तर तुम्ही 100% पास होणार, याच्यात तीळ मात्र शंका नाही. कारण प्रत्येक गोष्ट ही स्वतःवर डिपेंड असते. दुसरं कोण म्हणजे हा काय सांगतोय, तो काय सांगतोय, कोण काय विचार करतोय आपल्याबद्दल, हा 5 वर्ष झाले तुम्ही अभ्यास करताय, 6 वर्ष अभ्यास करताय, हे मॅटर नाही करत. तुम्ही काय स्वतःला काय समजता ते मॅटर करतं.
म्हणजे बघा, बराच वेळा स्वतःचं मन, जिद्द आणि चिकाटी मनामध्ये ठेवली तर यश नक्कीच आहे. परंतु प्रशांतने कोण काय म्हणतं याच्यापेक्षा आपल्या मनाला योग्य वाटतंय ना त्या पद्धतीने ते यश खेचून आणलेलं आहे. तर बऱ्याच वेळा काय होतंय, समजा जाणारे येणारे विद्यार्थी म्हणतात किंवा आई वडील असतात अशिक्षित, माहीत नसतं, किंवा नातेवाईक म्हणतात, अरे 5-5 वर्ष झाली तू परीक्षा देतो, तुझ्या आयुष्यातली 5 वर्ष कमी झाली, कशाला देतो, असं न मानता आता प्रशांतने सांगितले का लोकांची चिंता करायची नाही, योग्य आहे ना आपल्या मनाला वाटलं ते त्या पद्धतीने ते झालं पाहिजे. परंतु बऱ्याच वेळा लोकांची चिंता केली किंवा लोक कधी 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 मित्रसुद्धा काही काही टिंगलीत किंवा मजेने म्हणतात बाद झालं, तू काय होणार नाही, त्यामुळे ना उमेद व्हायचं नाही, असं एक प्रशांतने आता संदेश दिलाय. आतापर्यंत तुम्ही कोणत्या कोणत्या परीक्षा दिल्या आणि त्याच्यामध्ये काय स्टेटस होतं?
तर सर्वात अगोदर मी आता शिक्षक भरतीची टेट दिली होती, त्याच्यात मला 129 स्कोअर आहे. तर माझं त्याच्यात सिलेक्शन पण झालं होतं, पण मी आणि त्यानंतर मी तलाठीची भरती दिली, तलाठीमध्ये पण माझं सिलेक्शन झालं. पण मी शिक्षक भरती का केली नाही, कारण एकदा तलाठीचं सिलेक्शन झालं म्हणून मी काय केलं, कोणाची एखाद्याची जागा अडवण्यापेक्षा शिक्षक मी ते सोडून दिलं. मग आता मी तलाठी म्हणून रुजू केलेलं आहे, कारण हा PSIचा रिझल्ट लागला नव्हता, त्यामुळं कारण हा कधी लागला याची गॅरंटी नव्हती, म्हणून मी तलाठी म्हणून आता पुणे शहर औंधमध्ये रुजू आहे. आणि त्यानंतर मग मी PSI वगैरे PSI exam दिली.
म्हणजे PSI exam दिली, त्याच्यामध्ये यश आले. त्यांनी तलाठी परीक्षा दिली, परंतु PSI परीक्षेला उशीर असल्यामुळं किंवा निकाल होणं जाहीर होण्यास उशीर असल्यामुळे त्यांनी औंधला आता रुजू झालेले आहेत. खूप चांगल्या पद्धतीने प्रशांतनी हे यश मिळवले. आई वडील अशिक्षित आहेत, भाऊ आहेत आमचे प्रमोद दांगट आहेत, ते पत्रकार आहेत, आंबेगाव वाहिनी माझ्या समवेत ते काम करतात, त्यांचे हे भाऊ आहेत. तर आमचा प्रमोदचा नेहमी विषय होतो आणि प्रमोदला सुद्धा हे गर्वाने तो आम्हाला सांगायचा का प्रशांत असं करतोय, ते तसं करतोय, म्हणजे त्याच्या बोलण्यातून सगळा आनंद वाटायचा. तर त्या पद्धतीने प्रशांतनीही समजा मेंगडेवाडी असेल, निरगुडसर असेल किंवा दांगट कुटुंबीय असेल किंवा गाव असेल, तालुका असेल, यांचं नाव एकदम चांगल्या पद्धतीने रोषणाई केलं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. Ambegaon Varta वृत्तवाहिनीच्या वतीने प्रशांतला खूप खूप पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
तर या माझ्या यशामध्ये मी सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. त्यातल्या त्यात माझे आई वडील, भाऊ बहीण आणि माझा सर्व मित्र परिवार, कारण माझ्यामध्ये आईवडिलांनंतर मला सगळ्यात जास्त कोणी सपोर्ट केला असेल तर तो माझ्या मित्रांनी. त्यात आपलं श्रीराम प्रतिष्ठान निरगुडसर पूर्ण मित्र परिवार, त्यानंतर पुण्यातले माझे मित्र, अजून कॉलेजमध्ये शिकवत असताना शिक्षक स्टाफ यांनी सगळ्यांनी मला वेळोवेळी खूप मार्गदर्शन केलं. म्हणजे आर्थिक असू दे, म्हणजे मानसिक असू दे, सगळ्या गोष्टींमध्ये त्यांना खूप आधार दिलेला आहे मला.
आधार दिला.
त्यांचं मनापासून त्यांचं खूप खूप धन्यवाद मानतो, त्यांनी मला खूप खूप सपोर्ट केलेला आहे.
आता भविष्यात तुम्ही आता MPSC आता पूर्ण झाली किंवा MPSCचा पहिला निकाल लागला, पोलीस उपनिरीक्षक झाली, तुम्ही आता खात्यामध्ये नाशिकला ट्रेनिंगला जाणार आहे, मग त्याच्यामध्ये खात्यानिहाय परीक्षा देऊन तुम्ही पुढे जाऊ शकता ना?
खातेनिहाय परीक्षा आता म्हणजे जर जर तुम्ही पोलीस झालं तर डिपार्टमेंट PSI म्हणून एक्झाम असते ते जण. आता ऑलरेडी मी PSI म्हणून माझं सिलेक्शन झालेलं आहे. तर आता मी यानंतर राज्यसेवेचं प्रिपरेशन करणार आहे DYSPसाठी. मग DYSPसाठी ते सिलेक्शन म्हणजे अभ्यास करून करू शकतो.
करू शकतो. म्हणजे त्यांचं पुढचं सुद्धा ध्येय आहे का त्याच्यावर ते समाधानी नाही अजून, म्हणजे त्यांना वाटतं का मी 100% यशस्वी होईल, त्यासाठी ते DYSP या परीक्षेला सामोरे जाणार आहेत. त्यांच्या ज्या मनामध्ये इच्छा आकांक्षा आहेत त्या पूर्ण होण्यासाठी ईश्वरचरणी आपण प्रार्थना करू. Ambegaon Vartaसाठी संतोष वळसे पाटील, मंचर.